आता पाणी पडलं ना. बकऱ्यांकडे कधी आभाळ, कधी ऊन, कधी पाऊस चालूच असते. काय करतो हा इथे? काय करतो? स्वागत आहे मित्रांनो. आता मी आंघोळ वगैरे धुतली, फ्रेश वगैरे झालो. बकऱ्यांकडून आल्यावर एक तास तरी मी झोपतो आणि थोडासा आपला आराम होतो, कारण बकऱ्यांकडे 2-4 तास आपण कंटिन्यू उभा राहतो ना, तर थकतो. तर आल्यावरती पण आराम करतो आणि मग नंतर फ्रेश होत आपलं म्हणजे फ्रेश वगैरे व्हायचं आणि बसायचं, मग थोडा म्हणजे रिलॅक्स होतो. पण काही कामं नसतात. नंतर तर स्वयंपाक वगैरेच करायचा आहे. स्वयंपाकाचं पण दाखवतो तुम्हाला, मी स्वयंपाक करतो म्हणून. आणि हे बघा, हे छुटकू बाबू बघा झोपला आहे. हा लिओ आहे. लिओ लिओ माझा झोपतो. आता मी पण झोपलो होतो म्हणून तो पण झोपला. तर बघा आवाज करतो, काय झालं? हां, <laughs> असंच असते त्याचं. आता काही नाही, आता थोडा शांत आहे. नंतर त्याला भूक लागली का मग मस्त जास्ती ओरडतो. काय पाहिजे बघा कसं बघतो, बघा बघा. सोडलं ना, आता थोडा खेळ, आता खेळायला. आता संध्याकाळी आम्ही याला सोडतो, फक्त दिवसभर बांधला असतो, थोडासा मस्ती करतो ना म्हणून. चला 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 चला. हे बघा कसं उडी मारतो बघ. वातावरण आभाळच आहे अजून पूर्ण. मगाशी पाऊस होता, बकऱ्या आणल्या तेव्हा पाऊस. आता चालू आम्ही. आता आभाळ तर आहेच. हे बघा आभाळ, आभाळ आहे पूर्ण. आमच्या बकऱ्यांचा कुठा बघा. आता बकऱ्या तर तिकडे आतमध्ये गेले असणार. हे बघा, बकऱ्या तिकडे आतमध्ये गेले असणार. चला तुम्हाला दाखवतो बकऱ्या कुठे गेल्या. बकऱ्या बकऱ्या आतमध्ये गेल्या असणार. त्यांना आणलं मगाशीच फिरवून. हे आहे बकऱ्यांची आमची जागा. हे ड्राम आहेत, याच्यात कुठं आहे चण्याचं. आता ओल्या झाल्या ना, ओल्या होऊन आहेत. आम्ही ओलेच होऊन आलो होतो. पाऊस येतोच किती पण केलं तरी. बकऱ्यांकडे कधी आभाळ, कधी ऊन, कधी पाऊस चालूच असते.
इकडे आला म्हणजे परी मागे मागेच असते. हे बघा, गेचुळ्या लागतातच, किती केलं तरी गेचुळ्या असतात. प्राण्यांना गेचुळ्या लवकर होतात. कसं आहे ते कचरा आहे हा पूर्ण. बकऱ्या तर मस्त बसल्या आहेत तिकडे. आणि बघा, तुम्हाला म्हटलं ना किटू, किटू ये इकडे, किटू ये. हे बघा किटू बघा फिरतो बघा, त्याला असं असते, सुटलं का तो फिरतो जाऊन तिकडे. ये किटू, ये किटू इकडे ये, ये किटू चल ये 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 इकडे किटू ये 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 लवकर ये, ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये, ये लवकर, कुठे जातो तिकडे, ये ये. इस्ता फिरतो सोडल्यावर बघा, इस्ता फिरतो सुटल्यावर निस्ता फिरतो, छोटासा आहे पण. बघा बघा, पाय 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 पकडतो, पाय पकडतो, असं असते त्याचं. लिओ काय झालं? भूक लागली, भूक लागली. हां बघा याला भूक लागली, आता उठला हा. काय काय भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली. आताच उठला तर त्याची झोप झाली ना, मी पण बाहेर गेलो तो पण आता उठला तर त्याला भूक. बघा, जेवण दिलं का शांत शांत होतं. स्वयंपाक काय करायचा हा विचार आहे. बघा स्वयंपाक आम्ही म्हटलं चाय माझ्यासाठी थोडंसं, माझ्यासाठी चाय मागला आहे. आणि हे आमचं भात, हे भात आहे कुत्र्यांसाठी आमचे, त्यांच्यासाठी भात असतो, कारण 3 आमचे कुत्रे आहेत, त्यांच्यासाठी भात. आणि आमचं एक हा लिओ, याच्यासाठी पण काय करतो माहीत नाही, खेळत आहे, खेळत आहे, खेळत आहे, हे बघ खेळणं चालू आहे त्याचं. मस्ती बघ काय करतो हा इथे, काय करतो, अशी कोणती मस्ती आहे. बघा बघा, जेवण केलं आणि उठल्यानंतर याची मस्ती. टिक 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 ए टिक टिक.
टिक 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 टिक. ए tick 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 tick. ए टिक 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 टिक. कुत्र्यांचा तर भात मांडला आहे. आता आमचा भात चढवला आहे दुसरीकडे. हा झाला आहे कुत्र्यांचा भात, आमचा भात चढवला आहे. तो करू शकतो पण फक्त भाजीचा टेन्शन येतो. तर भाजी काय मांडायची, तर भाजीचं टेन्शन आहे. तर भाजी बघतो काय मांडायची. हे बघा इथं बसलं, इथे मी तांदूळ काढलं ना तर त्याची टोपली खालती ठेवली होती. या इकडे बसा, या इथं बसा, चला या या. आता तुला असं ठेवायचं, आता बसतो इथे, बसा इथे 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 बसा. हां बसा, हां बसा बसा. मस्ती निस्ता मस्ती करत असतो, निस्ता मस्ती करत असतो. आता काय सुचलं नाही, आता फक्त टमाटरची चटणी बनवायची, कारण वरण तर आहे सकाळची. आता टमाटरची चटणी बनवायची म्हणजे होऊन जातो. कांदा कटिंग करून छोटासाच मी लसणाचे किरले टाकतो डायरेक्ट. लसण मी ठेचत नाही, लसणाचे मी बारीक बारीक थोडे तुकडे करतो, ते टाकतो मी. लसण वगैरे झाले कापून, फक्त टमाटर कापायचे आहेत. टमाटर तर नंतर कापता येते कांद्याला फोडणी होतपर्यंत. आता तो टोप गरम झाला आहे, 2 चमच तेल टाकायचं, काही जास्ती नाही तेल टाकायचं, बस 2 चमच तेल टाकायचं. ते आपलं हे मसाल्याचा भांडा आणायचं पहिले. लसूण टाकले, यांना थोडे ब्राऊन होऊ द्यावे. थोडे याचा कलर झाला, बघा कांदे टाकले. तर स्वयंपाक चालूच आहे. हे टमाटर कापून घ्यायचे. हे कांदे चांगले होतपर्यंत टमाटर कापून होतात. टमाटर कापून झाले, टमाटर टाकायचे आणि मग आता इकडे कांदे होतात, आपण इकडे टमाटर कापून घेऊ. आपण कांदा टमाटर.
तर असं पण कापू शकतो आपण, असं पण कापू शकतो टमाटर. मित्रांनो, टमाटर झाले कापून. हे बघा, कांदे बारीक याच्यावर होत आहेत. हे बघा, इकडे भात पण शिजला. तिखट, टमाटर मीठ झाला. आता हिला होऊ देऊन चटणीला. वा, बघा चटणी किती मस्त झाली. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.